आता मुंबईकरांची काळजी वाढवणारी बातमी आहे. मुंबईमध्ये जूनच्या तुलनेत जुलै महिन्यात साथीच्या आजारांमध्ये दुपटीने वाढ झाली. त्यामुळे पावसाळ्यात उद्भवणाऱ्या साथीच्या आजारांना प्रतिबंध करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेचा आरोग्य विभाग अपयशी ठरत असल्याचं पाहायला मिळतं. मुंबईमध्ये जूनमध्ये साथीच्या आजाराचे 1395 रुग्ण सापडले होते. जुलै महिन्यात जवळपास 3044 रुग्णांची नोंद झाली. Gastro, Malaria, Dengue, कावीळ, Swine Flu आणि Lepto या आजारांच्या रुग्णांच्या संख्येत मोठी वाढ झाली. पाहूया जून आणि जुलै महिन्यातल्या रुग्णांची धक्कादायक आकडेवारी. तर Gastro चे जूनमध्ये 722 रुग्ण होते, तर जुलैमध्ये 1239 रुग्ण वाढले. Malaria जूनमध्ये 443 रुग्ण होते, मात्र आता जुलैमध्ये 797 रुग्ण आहेत. Dengue चे जूनमध्ये 93 रुग्ण होते, जुलैमध्ये ही संख्या 535 एवढी वाढली. कावीळचे जूनमध्ये 99 रुग्ण होते, मात्र जुलैमध्ये ही संख्या 146 वर गेली. Swine फ्लूचे जूनमध्ये 10 रुग्ण होते, मात्र जुलैमध्ये ही संख्या 161 एवढी झाली. Lepto चे जूनमध्ये 28 रुग्ण होते, मात्र जुलैमध्ये 141 रुग्ण झाले. चिकनगुनिया जूनमध्ये एकही रुग्ण नव्हते, मात्र जुलैमध्ये 25 रुग्णांची नोंद झाली.
Zee 24 taas.